भावना गवळींवर अन्याय झाला.
मला या विषयाची खरं सांगायचं तर माझी स्वतःशी चर्चा झालेली नाही आहे भावना गवळीशी, कारण आम्ही जेव्हा कार्यक्रमात वगैरे भेटतो त्यावेळेला त्या बोलले होत्या की मी आता खूप गडबडीत आहे, मला नीलम ते काही दिवस बोलवू नका, मी यवतमाळवरतीच लक्ष केंद्रित करणार आहे. त्याच्यामुळे तिकीट मिळालं नाही याचं मला कारण कळलेलं नाही काय ते. परंतु स्वतः एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेलं आहे की भावना गवळींची आम्ही योग्य पद्धतीने काळजी घेऊ, त्यांचा मान सन्मान राखला जाईल. तर मला असं वाटतं एका कार्यकर्तीचं जे काही काम आहे त्याची दखल घेऊन शिंदे साहेब नक्की त्यांच्यावरती अन्याय होऊ देणार नाहीत असं मी म्हणेन.
ताई, महायुतीमध्ये अनेक ठिकाणी उमेदवारांची अदलाबदल केली जाते किंवा अनेक ठिकाणी नाराजगी आहे.
आढळराव
अजून पण उमेदवार ठरत नाहीत. आता हातकणंगलेचाच उमेदवार परत बदलाची चर्चा आहे.
नाही, ही अशी बाहेरची चर्चा आहे, तसं काही नाही आहे.
आढळराव पाटील यांनी पक्षांतर केल्यामुळे
हातकणंगलेची बदलण्याचं कुठे चर्चा आहे काय? हां, आढळराव
आढळराव पाटील यांनी पक्षांतर केल्यामुळे शिरूरमध्ये पक्षाला तुमच्या नुकसान झाले का?
नाही, तर आपल्या पक्षाचा उमेदवार दुसरीकडे गेले पक्षात म्हटल्यावरती हानी तर होतेच प्रत्येक पक्षाची, पण शेवटी ते नातेवाईकात जसं असतं म्हणतो आपण, ताटातून वाटीत गेले, तेवढाच फरक आहे, महायुतीतच आहे.